नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. पावसाळी हंगामामध्ये सेटिंग सुरू झाल्यावर आपण कशा पद्धतीने कामकाज केलं पाहिजे, जेणेकरून व्हिडिओचा विषय संक्षिप्त स्वरूपात मी सांगतो. पावसाळी हंगामात टोमॅटो पिकात फुलं लागायला सुरुवात झाल्यावर सेटिंग चांगलं करून फळावर टिपके न येऊ देता चांगलं संगोपन आपण त्या पिकाचं कसं केलं पाहिजे, त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अगदी भर उन्हामध्ये लागवड केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. साधारणतः तीस पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. सुरुवातीचे वीस दिवस खूप टेम्परेचर होतं, तरी देखील चांगल्या पद्धतीने ग्रोथ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. फुलांची संख्या आपण या ठिकाणी बघतोय. माझ्यासोबत शेतकरी आहेत, ज्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्यांचं नाव आणि पत्ता आपण जाणून घेऊ. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष काशीनाथ फटांगरे, गुंजवाडी पठार, संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
राहणार, तालुका, जिल्हा अहमदनगर. आपला मोबाईल नंबर
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सहाशे पाचशे चोवीस.
पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी सहाशे सहा डबल शून्य पाचशे चोवीस.
हा, पाचशे चोवीस.
आपण गेल्या किती दिवसापासून डॉक्टर किसानला ओळखता?
आता हे चौथं वर्ष आहे, चार वर्ष.
सातत्याने दरवर्षी आरली असेल, त्यानंतर जुलैमधले लागवड असेल, दोन्ही टोमॅटोच्या पिकात तुम्ही मार्गदर्शन घेता.
हा, दोन्ही.
कांद्यामध्ये देखील तुम्ही मार्गदर्शन घेतलं, झेंडू पिकात घेतलं.
कांद्यात घेतलं. हा, झेंडू.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला?
एकंदरीत म्हणजे आम्ही मी वीस वर्षापासून शेती करतोय, पण ह्या चार वर्षात जे समाधान वाटलं ते मागं चौदा सोळा वर्षात वाटलं नाही.
पहिली अडचण तुमची होती ज्यावेळेस चार वर्षापूर्वी दोन हजार एकवीसला तुम्ही पहिला सीझन घेतला मे मध्ये, त्यावेळेस मला कॉल आला होता.
हा
डॉक्टर किसानचं काम त्यावेळेस खूप छोटं होतं आणि त्यावेळेस तुम्ही एक समस्या सांगितली की सर, आम्ही टोमॅटोचं उत्पादन खूप चांगलं घेतो, भरघोस उत्पादन घेतो, परंतु त्यामध्ये त्या फळावर शंभर कॅरेटमध्ये पन्नास टक्के टिपका येतो, तो जर तुम्ही येऊ देत नसाल तर आम्ही ऑनलाईनमध्ये प्लॉट रजिस्टर करतो.
हा टिपका
विश्वास तर नाही आहे, पण वेळापत्रक वापरून बघतो. आणि पहिल्या वर्षी ते वेळापत्रक वापरलं तुम्ही, त्याचा काय अनुभव आला?
तो तो आम्हाला टिपका ब- बघायच भेटला नाही नंतर. आत्तापर्यंतच म्हणजे पहिल्या वर्षी तुम्हाला फोनवर बातचीत झाली आपली, तर म्हणले आता थोडासा दहा पाच टक्के तरी कमी करू. त्या वर्षी बराच कमी झाला, नंतरच्या फळांना जेवढ्या लागला तेवढ्यांना आला. परत जे सेट व्हायचं होतं त्याला काय आला नाही. पण परत त्या तिसऱ्या चौथ्या वर्षापासून तो टिपका आम्हाला बघायच भेटला नाही.
त्याच्यानंतर सातत्याने तुम्ही प्लॉट रजिस्टर करत गेला, यावर्षी देखील केला.
हा.
आता हा भर टेम्परेचरमध्ये लावलेला प्लॉट आपण या ठिकाणी सेटिंगपर्यंत आलेलो आहे. आपला व्हिडिओचा विषय आहे सेटिंगपर्यंत आल्यानंतर या पावसाळी हंगामामध्ये फळांवर येणारे टिपके सेटिंग सुरू होताना कसे आपल्याला रोखता येतील आणि सेटिंग आपल्याला चांगलं कसं करता येईल, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. याच वेळेस आपल्याला प्रामुख्याने दोन तीन गोष्टींचा सामना करावा लागतो. अवकाळी पाऊस येतो किंवा रिमझिम पाऊस येतो, सातत्याने ढगाळ हवामान असतं. अशा वेळेमध्ये झाडामधील अतिरिक्त नायट्रोजन, एक्सेस नायट्रोजन हवेतील वाढायला सुरुवात होतं. मग सायटोकॉनिन लेवल आपल्याला झाडातील टिकून ठेवायची, पेऱ्यातील अंतर टिकून ठेवायचे, करपा असेल, झांतो असेल, गेरवा रोगाचा प्रादुर्भाव असेल, हा रोग येऊ नये म्हणून कुठले बुरशीनाशकांच्या फवारण्या आपण केल्या पाहिजे आणि चांगल्या दर्जाचं सेटिंग, पूर्ण पंजे हे जे फुलं उमलत आहे हा पूर्ण पंजे सेटिंग आपल्याला कसा करता आला पाहिजे, त्यासाठी काय फवारणी केली पाहिजे एक संक्षिप्त स्वरूपात पुढच्या दोन मिनिटात मी सांगतो. फुलं लागायला सुरुवात होते, पंचवीस तीस दिवसाचा प्लॉट आहे, उन्हामध्ये लावलेला प्लॉट आहे, यानंतर लागवड केली तर हे ॲप्लिकेशन चार पाच दिवस घ्यायचे. अगोदर ह्या लागवडी ज्या आहे मे मधल्या, या लागवडींना पाऊस पडल्यानंतर चालना मिळते, पेऱ्यातील अंतर वाढायला सुरुवात होते, मग ते अंतर कमी होऊन फुटव्यांची संख्या मिळवायची, फुलांचं सेटिंग जास्त फुलं मिळवायची. अशा वेळेस आपण तीस पस्तीस दिवसाला एकरी एक लिटर त्या ठिकाणी घ्यायचंय मास्टर ॲग्रोचं हॅपी न्यूज, त्याच्यासोबत घ्यायचंय पाच किलो झिरो साठ वीस आणि त्या झिरो साठ वीस सोबत मायक्रोन्यूटन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचे पाचशे ग्रॅम बोरान आणि त्यानंतर पहिली फवारणी, चांगलं सेटिंग आपल्याला फुलं दिसायला सुरुवात होते, चांगलं सेटिंग झालं पाहिजे, फळामध्ये रूपांतर झालं पाहिजे, त्यासाठी दोन फवारण्या दिवसाआड फवारण्या घ्यायच्या. पहिली फवारणी घ्यायची झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, त्याच्यासोबत घ्यायचे सायटोकॉनिन लेवल झाडातील टिकवून ठेवण्यासाठी सिक्स बे दोन ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. एक दिवस गॅप जाऊ द्या, पुढची फवारणी घ्यायची आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. तुम्ही त्या ठिकाणी ड्रिपचं ॲप्लिकेशन देत असताना प्रामुख्याने नीट विचार करा की आपल्याला पेऱ्यातील अंतर कमी ठेवायचं आहे, सेटिंग व्हायला सुरुवात होते, चांगलं सेटिंग होतंय, फळांची झपाट्याने वाढ झाली पाहिजे, आर्यमान सारखी व्हरायटी साठ पासष्ट दिवसात मार्केटला गेली पाहिजे, बाजारभाव आपल्याला चांगला मिळाला पाहिजे. अर्ली प्लॉट लागवड केल्यानंतर ज्या वेळेस बाजारामध्ये माल कमी असतो आणि ती संधी आपल्याला मिळाली पाहिजे, त्यासाठी पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन हॅपी न्यूज नंतर एक सहा ते आठ दिवस जाऊ द्या, सहा ते आठ दिवसानंतर एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि पोटॅशियम सोनाईट पाच किलो घ्यायचंय, ज्याच्यामध्ये पोटॅश आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे आणि सल्फर आहे. हे दिल्यानंतर एक चांगला कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना पॉवर किंग फिनिक्स हायटेकचा अडीचशे मिली, नुवान दीडशे मिली हा एक स्प्रे घ्यायचा आहे. आता जर ऊन असेल, ढगाळ हवामान असेल, सूर्यप्रकाश दिसतोय, अशा वेळेस पहिला बुरशीनाशकचा स्प्रे सेटिंग होत असताना नीट लक्षात घ्या, ढगाळ हवामान आहे परंतु सूर्यप्रकाश आपल्या शेतामध्ये पडतोय, तर अशा वेळेस तुम्हाला फवारणी घ्यायची आहे दोनशे लिटर पाण्यामधून शंभर मिली इक्वेशन प्रो. जर ढगाळ हवामान आहे, सूर्यप्रकाश कुठल्याही परिस्थितीत दिसत नाही, तर त्यावेळेस तुम्हाला घ्यायचं आहे. फळं सेटिंग व्हायला सुरुवात झाले, फळं लिंबू आकाराचे आहे, सुपारी आकाराचे आहे, चाळीस पंचेचाळीस दिवस आहे प्लॉटचा आणि आपल्या प्लॉटवर ठिपके येऊ शकतात. सकाळी धबादड पडतंय, रिमझिम पाऊस येतोय किंवा अवकाळी पाऊस येतोय. इक्वेशन प्रो जर वातावरण चांगलं असेल, ढगाळ जरी असेल, सूर्यप्रकाश पाहिजे. जर नसेल सूर्यप्रकाश, संपूर्णपणे ढगाळ हवामान आहे, अशा वेळेस कॉन्टॅक्ट बुरशीनाशक वापरत असताना बायोलॉजिकलमध्ये जैविक बुरशीनाशकांमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे अल्ट्राबॅक्ट मास्टर ॲग्रोचं दोनशे लिटरला अडीचशे ते तीनशे मिली, त्याच्यासोबत घ्यायचं आहे कोसाईड दोन हजार शंभर ते दीडशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यानंतर परत एकदा तुमचा पन्नास पंचावन्न दिवस होईल, फळं लिंबू आकाराच्या पुढे जातील, पुढच्या दहा बारा दिवसात प्लॉट सुरू होणार आहे. अशा वेळेस तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी बुरशीनाशकांच्या देखील आणि कीटकनाशकांच्या देखील फवारण्या करणं गरजेचं आहे. त्या काय काय करायच्या, पंचेचाळीस ते साठ पासष्ट दिवसात कसं कामकाज करायचं तो व्हिडिओ मी लवकरच देईल. परत एकदा फटांगरे साहेब तुमच्याकडे येतो. गेल्या चार वर्षापासून टोमॅटो झेंडू असेल, अर्ली टोमॅटो असेल, झेंडू, कोबी, कांदा या पिकांमध्ये तुम्ही मार्गदर्शन घेताय. सातत्याने सलग चौथं वर्ष तुम्ही डॉक्टर किसानकडं मार्गदर्शन का घेताय, याचं काय रिझन आहे, इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आम्ही म्हणजे पहिली शेती करायचो, काहीतरी कुठंतरी गडबड व्हायची, मग ते सगळं मागं व्हायचं, म्हणजे गळीत कमी निघायचं किंवा कीड खायची किंवा मग टिपक्याने हे व्हायचं किंवा कांद्यात समजा सेट कांदा फुगवायच्या टायमाला नाही व्यवस्थित झालं तर तो फुगवून कमी व्हायची, झेंडूतही तसंच, तांबाट्यातही तसंच व्हायचं. पण जसं तुमचं मार्गदर्शन घ्यायला लागल्यापासून आमचं डोक्यात असं नाही का बुवा आता हा प्लॉट काही बिघडल म्हणून, कधी प्लॉटमध्ये आलं तर समाधानच वाटतंय. तेव्हा हे शेतकऱ्यांना सगळ्यांना गरज आहे.
आणि एकंदरीत म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये मी बोलतो की डॉक्टर किसानचा एकच वादा, खर्च कमी उत्पन्न जादा, याच्याबाबत काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे नाही, खर्च खूप कमी होतो आपल्यापेक्षा.
आणि
माझ्या म्हणजे मी पहिलं करायचो ना स्वतः, तर एक दिवस झाला तरी दुसऱ्या दिवशी सुद्धा फवारा घ्यायचो, मग तो खर्च वाढायचा. आता तुमचं जसं करतो तसं चार ते पाच दिवसाच्या आत फवारा कुठलाच नाही, आणि कधी आलं तरी वाटत नाही का बाबा आता हे काही अडचण वाटती मालाला, असं वाटलं सुद्धा नाही.
नाही, नक्कीच शेतकरी मित्रांनो, हे उदाहरण शेतकऱ्याच्या तोंडून देण्यापाठीमागचं एकच कारण आहे की आपण अतिरिक्त खर्च टाळून योग्य वेळी प्रिव्हेंटिव्हमध्ये कुठल्या वेळेस कुठली फवारणी, कुठलं पेस्टिसाईड, कुठलं फर्टिकेशन, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, कुठलं दिलं पाहिजे या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचे. गेल्या वर्षी देखील टोमॅटो संदर्भात व्हिडिओ दिले, या वर्षी देखील शेतकऱ्यांची जी डिमांड आहे की कशा कशा कंडिशनला कुठल्या कुठल्या वेळेस आपण टोमॅटो पिकामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे, त्या संदर्भात कंटिन्यू व्हिडिओ देण्याचा माझा प्रयत्न असेल. अगदी नगर जिल्हा असेल, पुणा जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी सोलापूर असेल, सातारा असेल, बऱ्याचशा ठिकाणी टोमॅटोचं उत्पादन घेतलं जातं. आणि लवकरच लवकरच जे बेंगलोरचा कोलारचा भाग आहे त्या शेतकऱ्यांची डिमांड आहे, तिथं देखील माझा येण्याचा प्रयत्न राहीलच. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत मी जाऊ शकत नाही, परंतु गेल्या चार चार वर्षापासून जे शेतकरी मला जोडले आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा यावर्षी मी प्रयत्न करणार आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.